Dance with me.
Back and forth.
आज लग्नाचा 35वा वाढदिवस आहे, तर सगळ्यांनी आपले अनुभव सांगायचे. 35 वर्ष झाले, 35 वर्षामध्ये कोणाला काय अनुभव आहे, सुखाचा दुःखाचा जे काय असेल ते सगळं सांगायचं. जे पण मनाला वाटेल ते सांगायचं. सुरुवात अण्णापासून.
मस्त तुझा चेहरा दिसतोय. मग काय?
सांग. 35 इयर्स मध्ये तुला काय एक्सपिरियन्स आहे यांच्या लग्नाचा? काही
आणि अनुभव चांगला वाईट जे काय असेल ते सगळं सांगायचं.
लवकर आम्ही
दोन चार जे काय जे पण वाटतं त्यांचे पण झाले, आता सगळ्यांचे घेणार.
आधी माझ्यापासून सुरुवात कर.
हा, मग.
आधी मला आठवू दे.
नाही, नाही, नाही,
सुरुवात कर, ऐकून घे, मला आठवू दे, त्यांच्याकडून सुरुवात कर.
पहिला मोठ्या
असं काय?
आता कॅमेरामध्ये आला ना तू.
कॅमेरामध्ये पहिला आला तसं.
मुलींपासून सुरुवात कर ना.
मला सांगायचं, दोन दोन चपात्या कोवाडवर एवढी दे.
हा. बोल बोल लवकर. एक मिनिट तुझ्या इकडेच झाले.
एक काम करा, इथे सुरुवात करा.
आहे शिले आहे.
35 वर्ष ऍक्च्युअल मध्ये मला म्हणजे मी तितक्या वर्षांची नाहीये, पण तरी सुद्धा छानच होतं. एकंदरीत चढाव उतार आले, पण that was good. आणि अजूनही आम्ही सगळे एकत्र आहोत, तर ती एक चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे आणि त्याबद्दल मी खरंच आनंदी आहे आणि या दोघांसाठी मी खरंच खूप खुश आहे. अशीच त्यांची येणारी पुढची वर्ष अशी जाऊ देत. आता 35 केल्या, पुढे 50वा पण असाच होऊ देत, अशी मी सदिच्छा व्यक्त करते आणि दोघांनाही खूप शुभेच्छा.
ठीक आहे, टाळ्या टाळ्या.
हा, बोल. बोल दोघांना शुभेच्छा.
दोघांना पण माझ्याकडून शुभेच्छा आणि अशीच पुढची अजून 50 वेळ आम्ही साजरा करू एकत्र ही सदिच्छा.
Thank you.
35वा आपण छोटासा सेलिब्रेशन केलं घरगुती, 50वा आपण याच्यापेक्षा मोठं सेलिब्रेशन करू.
बायको असेल की नाही सोबत?
बायको असेल ना, होईल अजून अजून थोडासा मोठं होईल.
नेहा, नेहा, नेहा.
तुला डबल विश करावं लागेल.
तुझ्या मनाच्या भावना.
सगळ्यात पहिलं तर हॅपी अॅनिव्हर्सरी दोघांना पण आणि thank you, एवढं चांगलं आम्हाला सांभाळले, संस्कार दिले, त्याबद्दल खूप खूप thank you. आणि अशा सोबत राहा. 50 काय 70, 100, आपण सगळ्या अॅनिव्हर्सरी सोबत सेलिब्रेट करू. आणि आता तर आजी आजोबा होत आहे, त्यामुळे आता माझं मन भरून येत आहे.
येऊ दे, येऊ दे.
हॅपी अॅनिव्हर्सरी दोघांना. मी बघितले नाहीये, पण माझी अशी इच्छा आहे की अजून 50वा किंवा 100वा, त्याच्यापेक्षा पण जास्त सेलिब्रेट करायला आपल्याला मिळालं पाहिजे.
कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात.
बस, बाकी काय नाही.
आता
अरे पळू नको ए.
भाऊजी.
आमचं लग्न 1990मध्ये झालेलं होतं. मी चांगला म्हणजे सुज्ञान होतो, असं काय अज्ञान नव्हतं. तेव्हापासून आमची वहिनी घरात आली आणि त्यांनी आम्हाला एकोप्याने बांधून ठेवलं, ती सर्वात मोठी गोष्ट आहे. माझं आता हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे, पण त्याच्यानंतरही ती माझी अगदी देखभाल मुलासारखी करते आणि माझ्या मागे खंबीर उभी आहे. तर माझ्यासारखा भाग्यवान आणि आमच्या घरात मध्ये ह्या पोरांचं मी भाग्य समजतो की अशी आई त्याला लाभली. त्याबद्दल मी ईश्वराचे आणि सर्वांचे, माझ्या भावाचे सुद्धा मी आभार मानतो. आणि त्यांची अॅनिव्हर्सरी अशी पुढच्या पुढे तुम्ही मुलांनी मिळून साजरी कराल आणि हा क्षण मला बघायला मिळेल, हीच मी सदिच्छा व्यक्त करतो.
मिळणार, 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 मिळणार. ओ भाऊजी, या लवकर.
लवकर या, लाजायचं नाही.
भाऊजी.
या लवकर लवकर या.
जेवायच्या इथं.
आता होईल, आता 2 मिनिटं.
नाही, मम्मीला सांग, मम्मीला सांग.
मम्मीला सांग, वाढते.
नाही नाही, असं नाही भाऊजी, असं नाही. शुभेच्छा द्या. नाही नाही, शांत हो. बोला बोला लवकर, रेकॉर्ड आहे. तुम्ही इथं बोला ना ते तिथं बोला, बोला. या ना भाऊजी, दोन शब्द सगळ्यांसमोर बोला चांगलं. बोला. या इकडे, इकडे उभे राहा. लास्ट आहे ना, असं सांगायचं नाही. बोला लवकर. तुमच्या 2 मिनिटं तुमच्या व्हिडिओवर गेले ना.
काय, लग्न होऊन 2 वर्ष झाली, या फॅमिलीचा पार्ट झालोय. खूप चांगली फॅमिली आहे आणि
असे सासू सासरे भेटले, त्यांना खूप आनंद आहे.
तू बाहेर ये.
जे तुला मनाला वाटेल.
नाही नाही, थांब थांब. नाही नाही, ये बाहेर.
आता बोला.
अजून जेवायचं कधी?
थांब, बाकी आहे ना.
बघा ना यार. अरे काय लागतं? सांगा directly.
नाही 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 नाही, इथे येऊन बोल. भाऊजींना मानू शकतो लास्ट, तू बोल. बोल.
मी काय नाही लाजू शकत. तुमच्या तर खूप आठवणी आहेत लहानपणापासूनच्या, आताच्याच नाही.
मी काय बोलू नाही शकत. मी लहानापासून या घरातच वाढले आणि मला वाटलं पण नव्हतं की मी या घरातच येईल, पण असं नशीब फिरलं की मी या घरात आले आणि मी खूप आनंदी आहे. Thank you मला तुमच्या फॅमिलीमध्ये घेतल्याबद्दल.
टाळ्या.
बस इथे, इथे बस, इथे पप्पाच्या बाजूला.
थोडा लांब धर. 35 वर्ष झाली यांच्या लग्नाला. तसेच 35 वर्ष त्या किती वर्ष झाली मला माहिती नाही. आम्हाला इथे राहतोय, मी पण लहानपणापासून इथे येतोय. लहानापासून तरी पण मी असेल 3-4 वर्ष तेव्हापासून मी इकडे येतोय. माझं जेवण, माझं राहणं, खाणं पिणं, माझी आंघोळ बिंघोळ जे काय असेल सगळे ह्यांनी माझे चुलते सगळ्यांनी केलेलं आहे. पण अजून 50 वर्ष, 100 वर्ष अजून काढायचे आहेत. तर आम्ही असेच आम्ही भावंड काढणार, हे पण असे काढणार, असे मी काय बोलतो त्याला,
देवाकडे प्रार्थना करतो.
देवाकडे प्रार्थना करतो की आता आपण 1, 2, 3, 4, 5, 5 अजून आपण 6-7 जण येणार आणि असं सेलिब्रेट करणार. आणि यांचाच नाही, प्रत्येकाचा सेलिब्रेट करणार, भले ते अॅनिव्हर्सरी असू दे आता कोणाचा वाढदिवस असू दे, हा असा सेलिब्रेट होणार.
इकडे फिरव, इकडे फिरव.
झाला. तुमचा ह्यांच्यासोबतचा 35 वर्षाचा अनुभव सांगा.
व्हिडिओ शूटिंग.
चांगल्या वाईट काय काय जे असेल ते सांगा.
मजा आली, बरं वाटलं.
चांगली
35 वर्ष कशी गेली काय?
चांगली गेली 35 वर्षे.
बस चांगली गेली. अजून काय अनुभव नाही चांगला?
म्हणजे चांगले आहे. 50 वर्ष हो.
100 तरी जाऊ द्या. हो, 100.
100 एवढं कोण जाते?
बस तुम्ही सांगा.
बाबा आपल्याला माझा गेला ना अगोदर तर आम्हाला काय ठाऊक.
नाही नाही, यांच्यासोबतचा 35 वर्ष काय अनुभव आहे?
चांगलं आहे, चांगलं आहे.
तुम्ही तर बघितलंय ना.
मग लहानापासून ते मोठ्यापर्यंत काय आठवण असेल तर सांगा.
चांगलं आहे.
चांगलं झालं.
चांगलं आहे. तुम्हाला काय आठवत आहे अधिक?
आम्ही इथं राहिला, इथं 35 वर्ष लग्न झाली. लग्न करून आल्यापासून आमची व्यवस्थित दोन पण नवरा बायको राहिले त्या कधी भांडण नाही, भीती नाही, काय व्यवस्थित होती. तुझ्या बापापासून, आजापासून, सगळ्यापासून व्यवस्थित आहोत आम्ही इथं आल्यापासून.
चला टाळ्या, अभिनंदन, टाळ्या वाजवा रे.
बोला.
काय बोलायचं?
जे तुम्हाला आठवेल, काय चांगल्या आठवणी, जुन्या आठवणी प्रेमाच्या. असं बघू नका, मारामारी नाही करायची आहे.
अरे काय बोलायचं?
बोला.
काय पण
जे पण बोलायचं.
Thanks for
हाय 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 नाही.
काय झालं?
धर तू. नाही नाही, असं नाही मम्मी, असं नाही घ्यायचं, नाही घ्यायचं, असं नाही घ्यायचं.
काय बोलायचं रे?
मग बोला बोला लवकर.
बोला ना, अहो बोला ना, I love you darling, बस खतम. पटकन बोला.
होय, अरे होय, विचारायला थोडी असतं होय.
बोलायचं असं.
मग तुमच्या भाषेत बोला.
असं बोला बाबा, असं बोला. अजून पुढे माझ्यासोबत 50 पण असं काहीतरी बोला, असं आठवा काहीतरी.
काहीतरी आठवा, प्रेमाचे दोन शब्द.
बाई.
प्रेमाचे शब्द बोला लवकर.
I love you.
आता तू दे. हा, तू दे, प्रेमाचे काही शब्द असेल बोल.
I love you too.
उखाणा घ्या.
उखाणा आता परत परत लग्नातला उखाणा.
घ्या घ्या लवकर.
हे?
बायकोची परमिशन पाहिजे होय.
बोला, भाजीत भाजी मेथी.
नाही नाही नाही, जुनं झालं.
नाही, तुम्ही तो घेतलेला तोच.
चलती है गाडी, उडता है धूर. आता इकडचं नाव घेऊ का तिकडचं घेऊ?
कुठलं तुम्हाला जे आवडतं नाव.
छाया मेरा गुलाब का फूल.
हो, हो. तू घे.
तर मी काय घेऊ?
उखाणा उखाणा उखाणा.
अरे तुझे से घबरा रहा हूँ मैं.
काय घेऊ?
उखाणा घे काहीतरी.
भाजी भाजी मेथी.
नाही नाही, मेथीची नाही, मेथीची नाही, मेथी नाही.
आंबेडकरांच्या गळ्यात सुभाष चंद्रांचं नाव घेते, सर्वांचा मान राखा.
बोला, बघा तिकडं. हो हो हो.
कापायला लागला तो इथे कापा.
Happy birthday. अरे बस एवढंच.
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, हा पण कापा.
बरोबर जरा.
बरं जरा काय पूर्ण बरं.
थांब थांब थांब, बघा इकडे बघा.
ओ, इकडे बघा पप्पा.
खाऊन टाकला.